नमस्कार, आज दिनांक 16/7/2024चं लोडिंग आपण बघू शकतो. एक केशर आंबा सदन पद्धतीने लागवड, 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6. हे रोप आपल्याला पोच म्हणलं तर 90 रुपयानं पोच होत आहे. आजचे हे लोडिंग बघू शकतो आहे. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्लॉट बघितलेला, जसं बुकिंग आहे त्याप्रमाणे हे रोपं बुकिंगनुसार दिली जातात. केशर आंबा जर म्हणलं तर अतिघन पद्धत, सदन पद्धत, इस्रायल पद्धत ह्या पद्धतीने लागवड आहे. एकरामध्ये आपण 650, 850 आणि जास्तीत जास्त 1000 रोपं लावू शकतो आहे आणि आपल्याला उत्पादन येणाऱ्या सीझनमध्ये घेता येतं. आता या लागवडीचा फायदा जर म्हणलं तर कमी अंतरावरती असल्यामुळे फास्ट वाढ होत्या, रोपामध्ये स्पर्धा तयार होत्या, वाऱ्याकवरील झाडं मोडत नाहीत आणि आपल्याला कमी उंचीवरती झाडाची वाढ ठेवून उत्पादन चांगलं घेता येतं. क्रॉस पॉलिनेशनसाठी आपल्याला सर्व नियोजन असं दिलं जातं. बघू शकतो आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, भाऊसाहेब फंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, ह्या सर्व योजनेसाठी आपल्याला अनुदान घेता येतं. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आता ही रोपं लोडिंग जी आहेत अशा प्रकारची केशर आंबा साधारण 3 स्टेजचा आंबा असतो आहे. बघू शकतो आहे, अशा प्रकारचं 3 स्टेजचा आंबा आपल्याला 90 रुपये पोच, 1.25 वर्षाचं रोप असतं. आंब्याकडे आपल्याला 1.25 वर्षे, 2 वर्षे,
काढलाय की आंबा एवढा मोठा भरायला.
9 आणि 3 12.
त्याचबरोबर त्याचबरोबर 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे असे सर्व वयानुसार फळझाडे मिळतात.
13 13 ते 13.
13 आहे काय? 13 काढलाय.
शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं आणि आंब्याचं खत पाण्याचं नियोजन दिल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात बागा डेव्हलप होतात. आता एक कराडचं लोडिंग चालू आहे.
जरा लावा बघा, हे पण लावा व्यवस्थित.
सिलेक्शन करून रोपं दिली जातात.
होय, ते आंबा काढले जाऊन ते एका साईडला
खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा.
तांबा
चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
ती गाडी आहे.